नांदगावपेठ तालुक्यातल्या डिगर गव्हाण येथील एका पोल्ट्री फार्म संचालकानं फार्ममधील मृत झालेल्या शेकडो कोंबड्या गावातल्या तलावात फेकून दिल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. कुजलेल्या कोंबड्यांचा प्रचंड दुर्गंधी आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. सरपंचांच्या तक्रारीनंतर माहुली जहागीर पोलिसांनी पोल्ट्री फार्म संचालकावर गुन्हा दाखल केला आहे. आरोपी पांडुरंग कडू यांचं डिगर गव्हाण येथे पोल्ट्री फार्म असून एकोणीस सप्टेंबरला एका अज्ञात रोगामुळे त्यांच्या फार्ममधील शेकडो कोंबड्या अचानक मृत पावल्या. पोल्ट्री फार्मचे संचालक पांडुरंग कडू यांनी कसलाही विचार न करता वीस सप्टेंबरच्या मध्यरात्री सर्व मृत कोंबड्या थेट गावातील तलावात टाकल्या. या कोंबड्या कुजलेल्या अवस्थेत असल्यानं तलावातील पाणी दूषित झालं. या तलावाशेजारील विहिरीतून गावाला पाणी पुरवठा केला जात असल्यानं हे दूषित पाणी थेट घराघरात पोहोचण्याचा धोका निर्माण झालाय. दोन दिवसांपासून प्रचंड दुर्गंधी वाढल्यामुळे नागरिकांनी त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर तलावात असंख्य मृत कोंबड्या कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्या. नागरिकांनी ही बाब सरपंच ठाकरे यांच्या लक्षात आणून दिली. सरपंच ठाकरे यांनी तातडीनं तलावाची पाहणी करून माहुली जहागीर पोलिसांना घटनास्थळी पाचारण केलं. सरपंच जिलेश्वरी ठाकरे यांच्या तक्रारीनुसार माहुली पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.